डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषण मुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशीनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू मान पाठ कंबर आणि सांगे दुखी हातापायांना मुंग्याईना तास दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस ऍक्यूपंचर फिजिओथेरपी जल चिकित्सा बाष्पचिकित्सा योगचिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमने संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस नक्की काय आरोप केलेले आहेत साधारणतः दोन हजार तेवीस चा प्रकार आहे हा गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीस मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत त्यावेळेला सुपेकर साहेब इथे जेल ऑथॉरिटी ला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे जेल मध्ये एक हमला झालेला होता त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथे जी काही एसपी आहेत डॉक्टर अॅडवोकेट चिंतामणी ते हे सुफेकर साहेबांच्या नातलक आहेत असं आम्हाला समजण्यात आलं अमरावती कारागाराच्या एसपी त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुफेकरांनी तिथं भेट दिली असता साधारण तसं काही नऊ ते पर्यंत यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे हे तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्या दिला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिला तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये सांगितलेलं आहे सर तुम्ही यावर याचिका सुद्धा दाखल केली याच्यामध्ये त्याच्यानंतर समजलं की हे आम्हाला धमकवलेलं आहे आमच्या जीवाला धोका आहे त्या कारणानुसार आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे या गायवाड कुटुंबावर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि तुमचा एकंदरीतून हे ज़िए ज़िए। आता त्याच्यामध्ये जी गायकवाड कुटुंबीय आतमध्ये असताना त्यांची काही प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीमध्ये एसबीआय असेल क्रोमा असेल या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके ते आम्हाला धमकावतोय त्या त्यांच्या किरादारांना तसं त्यांनी पत्र जेल जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे सुपेकरांनी थेट पैशाची मागणी केली काय चिंता म्हणे नाही नाही सुपेकरांनी सुपेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून एकोणीस आठ दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे तिथे जाऊन भेटून गायकवाड यांचं जर बॅकग्राऊंड पाहिलं तर ते अत्यंत क्रूर आहेत त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत मगरी पळून लोकांना धमकावतात अशा एखाद्या व्यक्तीनं अशा आरोप केले तर ते कितपत सत्यमान आहेत हा आता याच्यामध्ये गायकवाडावरचे गुन्हे दाखल आहे ते बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन मान्य न्यायालयाने दिलेला आहे त्याच्यामध्ये आणि तीनशे सत्याहत्तर जसं सर्टिफिकेट यांनी इश्यू केलेलं आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्या कधी गेलेल्या नाहीत किंवा तिथं उपचार कधी घेतलेले नाहीत किंवा तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे माहितीच्या अधिकारामध्ये काढला असता आमच्याकडून हे कुठलंही सर्टिफिकेट तिथून इश्यू झालेलं नाही कारण की नानासाहेब गायकवाड यांना तिथं जाऊन धमकावलं मारहाण केली का आम्ही त्यावेळेला माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं हे दोन हजार तेवीस मधले आता का तुम्ही त्याचा आम्ही पिटिशन फाईल केलेलं ना ना त्यावेळेला त्यावेळेस कधी केला तर दोन हजार पंचवीस त्यामुळे तुम्ही आरोप करताय का ते म्हणून त्यामध्ये आम्ही ऍक्च्युली त्यावेळेला आम्ही आठशे बारा चोवीस मध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे आम्ही आज बोलत नाहीत दोन हजार चोवीस ला ता ता खंडपीठ नागपूर खंडपीठामध्ये ज्यावेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती न्याय आणि यांचं बाहेर कोणीही नव्हतो त्यावेळेला यांच्या विरोधात फ्रिया देण्यासाठी मग आम्ही म्हटलं की मान्य न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधल्या ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाही सात लोक निलंबित केलेले संबंधित अमरावतीच्या जेलमधले विरासे असतील राठोड एक महिला आहे हा भोसले असतील असे सात लोक फुल कारणा निलंबित सुपेकर साहेबांनी ते निलंबित केले प्रश्न त्यांना सकाळी साडे नऊ वाजता साधारणतः जेलमध्ये जाऊन एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं त्यांना वर त्यांना चालता येत नाही व्हीलचेअर वर घेऊन साहेब नानासाहेब त्यांना व्हीलचेअर वर बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या विशेष कक्षामध्ये साधारणतः नऊ पासून साडेबारा पर्यंत याच कारण काय एका कायद्याला तुम्ही कुठल्या कायद्याला कुठल्या कायद्या नंतर घेऊन तुम्ही त्याला विशेष कक्षामध्ये बोलून धमकावताय कुठल्या ह्याच्यामध्ये बस बसतो सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहीत आहे आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही काय करणार आहे आम्ही जिवे मारणार असा आशिलांना आमचं सांगितलेलं आम्ही तुम्हाला जिवे मारणार आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी ऐकल्यामुळे त्यांना सात जणांना निलंबित केलेलं आहे हा तिथे केलेलं आहे